निवडणूक अधिकाऱ्यांना धमकावणाऱ्या ठाकरेंवर कारवाई करा, नितेश राणेंची मागणी. कोणतीही निवडणूक पारदर्शक व्हावी यासाठी निवडणूक अधिकारी कार्यरत असतात आणि त्यांना सर्वजण सारखेच असतात. निवडणूक अधिकाऱ्यांनी अन्य नेत्यांप्रमाणेच उद्धव ठाकरे यांची बॅग तपासली तर मग एवढ्या क्षुल्लक गोष्टीवर ठाकरेंनी एवढा थयथयाट करणे हे चुकीचे आहे. आचारसंहितेत निवडणूक आयोगाने लावलेले सर्व नियम पाळणं बंधनकारक असतं, मग ह्यांनाच मिरची का लागावी असा सवाल उपस्थित करत महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांनी ठाकरेंवर याबाबत कडक कारवाई करण्याची मागणी केली. कणकवली इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
निवडणूक अधिकारी यांनी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये असलेली त्यांची पर्स तपासली, नाही पर्स नाही, बॅग तपासली आणि एवढं थयथयाट करण्याचं मला आतापर्यंत कारण कळलंच नाही. कदाचित निवडणूक आयोगाचे अधिकाऱ्यांना प्रश्न पडला असेल की नेमकं ह्यांच्या पर्समध्ये लिपस्टिक, लाली, मस्कारा काय भेटतोय का, म्हणून काय तपासण्याचा कार्यक्रम सुरू असेल. कारण का बोलत असताना उभं राहिल्यावर बायला दिसणारा त्याच्या पर्समध्ये आणि स्वतःला पुरुष पुरुष म्हणणारा, मर्द म्हणणारा, पण हालचालीमध्ये बायला असणारा, त्याच्या पर्समध्ये काही पुरुषांच्या काही गोष्टी ठेवल्या आहेत का ते कदाचित चुकून तपासत असतील. मग एवढं थयथयाट करण्याचं कारणच नाही. ते काय बॅग उघडल्यानंतर तुमची लिपस्टिक विपस्टिक मेकअपचं सामान घेऊन जाणार नव्हते. आणि मला एक प्रश्न पडतो, उद्धव ठाकरे ना काय अधिकार आहे त्या निवडणूक अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा? काय अधिकार आहे? कुठला प्रोटोकॉलमध्ये बसतो? आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगाला सगळ्यांचं निवडणूक आयोगाने लावलेले नियम <clears throat> हे सगळ्यांना पाळायचे असतात. ते बॉस असतात. त्यांनी बॅग उघडलं तर बॅग उघडून दाखवायला लागते, कार्यालय उघडतं कार्यालय उघडून द्यायला लागतं. शेवटी आपली ही निवडणूक पारदर्शक होते की नाही हे बघण्याचा सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत. मग नेमकं ह्यांना मिरची का लागली आणि कुठल्या अधिकाऱ्यांनी, कुठल्या अधिकारवाल्यांनी ह्यांनी त्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याचा अपॉइंटमेंट लेटर मागितला?
याच्यावर मुळामध्ये कारवाई झाली पाहिजे. अहो, देशभरामध्ये जिथे जिथे निवडणुका होतात तिथे तिथे अशा नेत्यांच्या हेलिकॉप्टर, नेत्यांच्या ऑफिस चेक करण्याच्या असंख्य उदाहरणं आहेत. तेव्हा त्या नेत्या लोकांनी थयथयाट केला नाही की माझी पर्स का नाही, पर्स नाही म्हणजे माझी बॅग का तपासतात. मग ह्याच्यात एवढी नाटकं कशाला, एवढा तमाशा कशाला? तू काय काय मोठा कोण लागून गेलायस का? जो नियम अन्य लोकप्रतिनिधींना लागतो, जो नियम अन्य नेत्यांना लागतो, तोच नियम ह्या उद्धव ठाकरेंना लागणार. आणि म्हणून त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊतनी सकाळी की आमच्यावर असा अन्याय झालाय, म्हणजे काल आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींची पण बॅग तपासली, आमच्या फडणवीस साहेबांनी काही थयथयाट केला नाही, ते आपले कामाला निघून गेले. ते शेंबड्यासारखे उद्धव ठाकरेसारखे रडत बसले नाही, माझे चॉकलेट चोरलं चॉकलेट चोरलं सारखं. म्हणून पुढे मुळामध्ये तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना ज्या भाषेमध्ये उद्धव ठाकरे त्यांची खिल्ली उडवली, एकाच्या आडनावावर खिल्ली उडवली, अप्रत्यक्ष पद्धतीने अधिकाऱ्यांना धमक्या देत होते, त्यांचे अपॉइंटमेंट लेटर मागत होते. मी निवडणूक आयोगाला मागणी करीन, उद्धव ठाकरेच्या फिरण्यावर बंदी टाका. अशा पद्धतीचे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना धमक्या आणि अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा अधिकार हा कुठल्याही राजकीय नेत्याला आहे का? याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी, याचं उत्तर निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे.